नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, I C D S योजनेचा प्रारंभ कधी झाला? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए एकोणीसशे सत्तर, बी एकोणीसशे पंच्याहत्तर, सी एकोणीसशे ऐंशी, डी एकोणीसशे पंच्याऐंशी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे पंच्याहत्तर. I C D S योजनेचा प्रारंभ एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षी झाला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन, I C D एसमध्ये anganwadi सेविकेला कोणते प्रशिक्षण दिले जाते? ऑप्शन आहे ए पोषण आणि आरोग्य, बी गृहउद्योग, सी शेती प्रशिक्षण, डी बँकिंग ज्ञान. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पोषण आणि आरोग्य. I C D एसमध्ये anganwadi सेविकेला पोषण आणि आरोग्य या प्रकारचे प्रशिक्षण दिले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, राष्ट्रीय बालक दिन हा कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए पंधरा ऑगस्ट, बी चौदा नोव्हेंबर, सी दोन ऑक्टोबर, डी सव्वीस जानेवारी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चौदा नोव्हेंबर. राष्ट्रीय बालक दिन हा चौदा नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, पोषण अभियान मुख्यतः कोणासाठी आहे? ऑप्शन आहे ए वयोवृद्ध नागरिक, बी महिला आणि झिरो ते सहा वयोगटातील बालके, सी किशोरवयीन मुले, डी अपंग व्यक्ती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महिला आणि झिरो ते सहा वयोगटातील बालके. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, गर्भवती महिलांना पूरक पोषण आहार कोण देते? ऑप्शन आहे ए पोलीस, बी आरोग्य सेविका, सी anganwadi केंद्र, डी वैद्यकीय अधिकारी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी anganwadi केंद्र. गर्भवती महिलांना पूरक पोषण आहार anganwadi केंद्र देते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा.
I C D S योजना सुरू करण्यात आली त्यावेळी पायलट प्रोजेक्ट किती राज्यात राबवला गेला? ऑप्शन आहे ए पाच, बी दहा, सी तेहतीस, डी शंभर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पाच. I C D S योजना सुरू करण्यात आली त्यावेळी पायलट प्रोजेक्ट पाच राज्यात राबवला गेला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. स्तनपान सुरुवातीचे किती महिने केवळ आईचे दूध द्यावे? ऑप्शन आहे ए तीन महिने, बी चार महिने, सी सहा महिने, डी नऊ महिने. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सहा महिने. स्तनपान सुरुवातीचे सहा महिने केवळ आईचे दूध द्यावे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. बालकांचे वजन घेण्यासाठी कोणते साधन वापरले जाते? ऑप्शन आहे ए मोजपट्टी, बी थर्मामीटर, सी बालतराजू, डी मापक टेप. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बालतराजू. बालकांचे वजन घेण्यासाठी बालतराजू हे साधन वापरले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक नऊ. सुपोषण अभियानाचे दुसरे नाव काय आहे? ऑप्शन आहे ए आहार योजना, बी पोषण अभियान, सी मिशन पोषण, डी महिला बाल सुरक्षा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोषण अभियान. सुपोषण अभियानाचे दुसरे नाव पोषण अभियान हे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. I C D S या योजनेत आय म्हणजे काय? ऑप्शन आहे A India, B integrated, C internal, D insurance. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B integrated. I C D S या योजनेत आय म्हणजे इंटेग्रेटेड. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. पोलिओ लसीकरणासाठी वापरली जाणारी लस कोणती आहे? ऑप्शन आहे A B C G, B D P T, C O P V, D M R. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C O P V. Polio लसीकरणासाठी वापरली जाणारी लस ओ पी व्ही ही आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक बारा. पेंटाव्हॅक्सिन लस कोणत्या रोगासाठी आहे? ऑप्शन आहे ए फक्त एक रोग, बी दोन रोग, सी पाच रोग, डी सहा रोग.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पाच रोग. पेंटा व्हॅक्सिन लस ही पाच रोगांसाठी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. लसीकरण सत्र दर आठवड्याला कोणत्या दिवशी घेतले जाते? ऑप्शन आहे ए सोमवार, बी बुधवार, सी गुरुवार, डी शनिवार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बुधवार. लसीकरण सत्र हे दर आठवड्याला बुधवार या दिवशी घेतले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. लसीकरणामुळे कोणत्या प्रकारच्या रोगांचे प्रमाण कमी होते? ऑप्शन आहे ए कॅन्सर, बी हृदयविकार, सी संसर्गजन्य रोग, डी हडबडी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, संसर्गजन्य रोग. लसीकरणामुळे संसर्गजन्य रोग या प्रकारच्या रोगांचे प्रमाण कमी होते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. पोलिओ लस घेणाऱ्या मुलांना कोणत्या बाबींची तपासणी करणे आवश्यक आहे? ऑप्शन आहे ए शरीराची उष्णता, बी गडबड व गोंधळ, सी रक्तदाब, डी शारीरिक वजन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, शरीराची उष्णता. पोलिओची लस घेणाऱ्या मुलांना शरीराची उष्णता या गोष्टीची तपासणी करणे आवश्यक आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. लसीकरण करण्यासाठी मुलांचे वय किती महिने असावे लागते? ऑप्शन आहे ए सहा महिने, बी नऊ महिने, सी बारा महिने, डी दोन महिने. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, दोन महिने. लसीकरण करण्यासाठी मुलांचे वय दोन महिने असावे लागते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. वयाच्या किती महिन्यात एम आर लस दिली जाते? ऑप्शन आहे ए नऊ महिने, बी बारा महिने, सी अठरा महिने, डी चोवीस महिने. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नऊ महिने. वयाच्या नऊ महिन्यात एम आर लस दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक अठरा. लसीकरणाने लहान मुलांना कोणत्या प्रकारच्या इन्फेक्शनपासून वाचवते? ऑप्शन आहे ए हृदयविकार, बी लिव्हर विकार, सी संसर्गजन्य रोग, डी मानसिक विकार.
तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, संसर्गजन्य रोग. लसीकरणाने लहान मुलांना संसर्गजन्य रोग या प्रकारच्या इन्फेक्शनपासून वाचवते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक एकोणवीस. लसीकरणाचे सर्वात महत्त्वाचे कारण काय आहे? ऑप्शन आहे ए आरोग्याची काळजी, बी मुलांची शारीरिक तंदुरुस्ती, सी रोगांचा प्रसार रोखणे, डी मुलांचा बौद्धिक विकास. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, रोगांचा प्रसार रोखणे. लसीकरणाचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे रोगांचा प्रसार रोखणे हे आहे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक वीस. जन्मानंतर कोणत्या लसीचा डोस लगेच दिला जातो? ऑप्शन दिलेले आहेत A polio, B M R, C hepatitis B, D D P T. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हिपॅटायटिस बी. जन्मानंतर हिपॅटायटिस बी या लसीचा डोस लगेच दिला जातो. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.